Бигда, бигда! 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 Бигда Vida, biga, muda, biga, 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 सहा महिन्याच प्रशिक्षण आम्हाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत भेटलं होतं सहा महिन्याचं प्रशिक्षण आमचं आता संपुष्टात आलेलं आहे तर पुढे काय करायचं आम्हाला काय कळेना आमची हालत भिकारेसारखी झालेली आहे सरकारने आमच्यावर ही अवस्था आणलेली आहे आज महाराष्ट्रभर भिका भीक मागायची आमची अवस्था झालेली आहे सगळ्यांना भीक मागूनच आता पुढचे आयुष्य आम्हाला काढायचं सरकारने आम्हाला जे सहा महिन्याचा रोजगार दिला होता आम्हाला असं वाटलं की आम्ही पुढे जाऊन काहीतरी आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तरी आम्ही येऊ आमचं रोजगार होईल आमची घरची भाकरी व आमची भाजी होईल घरात पण सहा महिने संपत संपुष्टात आल्यामुळं हो, आम्हाला काय कळे ना, हो, ना हो। ने आता काय करावं त्यामुळं आम्ही भीक मागू आंदोलन आज आम्हाला या सरकारने आणलेलं आहे कशा प्रकारे याप्र मागणी आमची मागणी अशीच आहे की फक्त आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तरी रुजू करावं सहा महिन्याचे सर्टिफिकेटवरती आम्हाला कोणीच काम देत नाही आणि वरून यांनी आता नवीन कायदा काढलेला आहे की सहा महिन्याचं सर्टिफिकेट गव्हर्नमेंट मध्ये चालून घेणं गव्हर्नमेंट प्रशिक्षण मध्ये चालून घेणार नाहीये पुढील काय करावं आम्हाला कळत नसल्यामुळे आम्ही भीक मागू आंदोलन करायची पाळी आली आम्हाला माझं नाव माधुरी तोडकरे आहे मी उत्तर पंचायत समितीमध्ये सध्या कार्यरत आहे सहा महिन्या कालावधी पुरता आम्हाला शासनाने रुजू करून घेतला आणि रोजगार दिला त्यानंतर ना आमचं जे काही रोजीरोटी आहे ते हिसकावून घेतलेलं आहे आमच्या कोणत्याच मागण्या ते मान्य करत नाहीत वारंवार आम्ही आंदोलन करून देखील आम्हाला सहाय्य करत नाही म्हणजे इतकं कसं काय निर्दयी हे आमचं सरकार झालेलं आहे आमच्या म्हणजे आमच्या जीवावरच निवडणूक आहे आणि आम्हाला आमिष दाखवून सर्व प्रकारची एक दिशाभूल करून निवडून आलेत निवडून आले तर आलेत पण आमचा विचार देखील हे करीना झालेत आम्ही वारंवार आंदोल कर आंदोलन करतो आमच्या मागण्या मांडतो शासनापुढे रितसर पद्धतीने तरी देखील ते काहीच करत नाही त्यामुळे आम्हाला फक्त भीक मागण्याशिवाय यापुढे काहीच पर्याय उरलेला नाही पूर्णपणे आमचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे सुशिक्षित बेरोजगारी खूप प्रमाणात वाढलेली आहे याचा त्वरित माननीय मुख्यमंत्री साहेबांनी विनंती करते की लवकरात लवकर यावरती आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात